नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण RRBचं जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर RRBची 2025साठीची जी भरती परीक्षा होणार आहे तर त्याच्या संदर्भातले जे वेळापत्रक आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंतर्गत Ministry of Railway Recruitment Board अंतर्गत ही भरती प्रक्रिया झालेली आहे. तर टेक्निकल पॉप्युलेशन कॅटेगरीज ग्रॅज्युएट याच्यानुसार notification grade tentative schedule of the computer based exam जे असणार आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर एक्झाम जे आहे ते असणार आहे technical popular categories graduate computer based test असणार आहे आणि एक्झाम डेट जी आहे तर ती 5 जून 2025 ते 23 जून 2025 असे असणार आहे. 15 दिवस ही एक्झाम चालणार आहे. आणि याच्यासाठीचं ॲडमिट कार्ड जे आहे ते तुम्हाला तुमच्या ऑफिशियल वेबसाईट जे आहे त्यावर परीक्षेच्या 4 दिवस आधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे आणि परीक्षेच्या 10 दिवस आधी जे आहे तर तुम्हाला तुमचे जे एक्झाम सेंटर आणि सिटी जे आहे तर ते तुम्हाला उपलब्ध झालेलं आहे. तर तुम्ही ते चेकआउट करून घ्या. ॲप्लिकेशन ॲडमिट कार्ड जे आहे ते डाउनलोड करण्यासाठी rrbapply.government.in वेबसाईटवर जाऊन तुम्हाला चेकआउट करता येणार आहे. तर हे होतं RRBची जी एक्झाम आहे त्याच्या संदर्भातलं जे शेड्यूल आलेलं आहे 13 मे 2025 रोजी, त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. जर तुम्ही RRBचा फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी आलेला हा अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.